नमस्कार. राज्यात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज. उद्यापासून राज्याच्या बहुतांश भागात पावसाची उघडीप राहणार आहे. राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर कमी झाला आहे. मात्र काही ठिकाणी अधूनमधून जोरदार पावसाच्या सरी पडत आहेत. आज राज्यातील काही भागात पावसाचा अंदाज आहे. मात्र उद्यापासून पावसाची उघडीप राहू शकते असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने कोकणातील रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील सातारा, पुणे, नगर, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला. तर मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, बीड, विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यात भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तरी पण एकोणतीस सप्टेंबरला विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर सातारा, सांगली, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात भाग बदलत मोजक्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर ओसरला आहे. असेच नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.